पण सांगतो बघतो अशी पुढची माणसं म्हणतात, वायदी मागतात, हे असला प्रकार चालू आहे आता सध्या.
आतापर्यंत
आजपर्यंत आम्ही खोंडांना बैल दिला कितीतरी, पण कधीच कुणाकडनं वायदे घेतले नाही.
हम्म
तुम्हाला एक सुरत्या म्हणून होता, तो जसा आता बकासूर पळतोय तसा पळत होता.
हम्म पहिला पहिला नाद आता आताच नाद काय तुम्हाला फरक?
आताचा सगळा पैशावर काम आहे.
हम्म पहिलं.
पण आपल्याला नाद आहे मग ते तसं झाल्यावर लय बेकार वाटतं. असं वाटतं की काय मग फायदा आपला, आपल्याला पैर भेटत नाही. कारण असं मनात येतं की यायला आपण देणं चुकीचं आहे का, आपल्यालाच कोण देत नाही तर आपण देणं चुकी, पण हा आम्ही कधी विचार करत नाही. असं मनात येतं की यायला आपण देणं चुकीचं आहे का, आपल्यालाच कोण देत नाही तर आपण देणं चुकी, पण हा आम्ही कधी विचार करत.
मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेलायकॉनही दाबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओ मध्ये. आज आपण आलोय वर्धनगड. मित्रांनो, वर्धनगडला सूर्या म्हणून बैल आहे मित्रांनो, आणि fouji अं, विक्रांत जाधव यांचा तो बैल आहे. fouji चा अनेक वेळा कॉन्टॅक्ट होतो, बैल असा आहे बैल तसा आहे, त्यामुळे ते व्हिडिओ टाकतात, कधी कधी बघतो आपण. मित्रांनो, बैल असा आहे की अं, कुणाची पण गाडी मारू शकतो, म्हणजे कुणाची पण गाडी अं, हे करू शकतो, परंतु त्याला पायऱ्या मान म्हणजे नियोजन महत्वाचं पाहिजे. जर नियोजन नसेल तर तुमच्या हातात अं, कसला जरी दिला तर ते व्यवस्थित होणार नाही, आणि जर नियोजन चांगलं असेल तर म्हणतात ना, गरिबाची बैल का पळत नाहीत. गरिबाच्या बैला गरिबापासूनच बैल शेड लोक नेतात आणि अं, नियोजन करून विकतात पुढं. परंतु ह्याच हा बैल एक नंबर मध्ये असताना ह्याच्या शरीरावरून तुम्ही बघचालच, छाती बघा त्याची, परंतु अं, पायरी मान तो अंधारात आहे. नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव निलेश जाधव, मी वर्धनगडचा राहणारा आणि आपला बैल हा मी भोरमधून घेतलेला आहे.
हम्म हम्म
तर तिथून आणल्यापासून आमच्या नियोजनामुळेच त्याला काय अजून काय कुठं म्हणजे जास्त गट सेमी तिथपर्यंत पोहोचलेला आहे.
हम्म
फायनलला काय अजून त्याच्यामुळे हे जमलं नाही नियोजनामुळे. ह्याच्या आधी तो भोरमध्ये आदत केसरीला एक नंबरचा मानकरी आहे.
हम्म.
आपल्या ललगुणमध्ये आता झालेल्या मागच्या वर्षी ह्या वर्षीचाच तीन नंबरचा मानकरी आहे. परत पुण्यात तिथं पुरंदर तिथं तिथं पण तीन नंबरचा मानकरी आहे. असं तिथं भरपूर हे केलेले आहे. आपल्याकडे आल्यापासून नियोजनामुळे तो काय आम्हाला सेमीपर्यंतच आम्ही पोहोचलेलो आहे.
कितीला घेतलेला बैल
हे आपण एक पंच्याहत्तर ला घेतलेला.
त्यावेळेस? घेतल्यापासून किती वेळा तुमच्याकडे राहिला इथं?
आपल्याकडे घेतल्यापासून नाही राहिला, फक्त बिनजोड केलेली आपण फक्त.
किती कि- किती दिवस घेतलेला?
दोन महिने झाले त्यातला पण एक एक महिना परत आम्ही नंतर तिथं सांभाळाय दिलेला, नंतर पुण्यामध्येच भोरमध्ये सांभाळाय दिलेला पावसाळ्यात.
हम्म. परत अजून गुलालात राहिला तिथं.
हा तिथं परत राहत होता तिथं गेल्यावर.
ही जात कुठली? लाल खिलार?
नाही, खिल्लार आहे, पूर्ण खिल्लार मधलीच आहे फक्त ते.
खिलार.
हा त्यांच्या साईडचे आहे, पुण्यातले असे लहानच असतात.
अं, एवढा चांगला बैल आहे म्हणजे त्याचं कंटिन्यू मित्रांनो तर काल पळून आलाय तरी उकरत होता, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू शकतो. अं, कुठल्या खांदी पळतो काय बैल?
बैल आम्ही आता तसा दोन्ही खांदी पळतो, पण आम्ही इथं आल्यापासून आम्हाला पैरे भेटल्यामुळे आम्ही उजवीनच पळावलाय त्याला, डावीन काय पळू.
हम्म. मित्रांनो अं, पाहू शकता मित्रांनो, म्हणजे काय माहिती का, दोन्ही खांदी पळतो पण त्याला डावीने जास्त स्पीड आहे असं वाटतंय या. परंतु ज्या बाजूने पायरा भेटेल म्हणतात ना, पायरा महत्वाची गोष्ट आहे की ज्या बाजूने पायरा भेटेल त्या बाजूने पळवायला लागतोय. आणि कसं होतं, हिथं आले ह्यांच्या बशी आल्यापासून त्यांना अजून गुलाल केला नाही किंवा काय नाही, त्यामुळे लोकांना लगेच विश्वास बसत नाही. म्हणतात ना, जोपर्यंत बैलाने एखादा गुलाल केला नंतर तुम्ही ते ती लोक तुमच्या मागे लागतात, पण जोपर्यंत तुमचा बैल उजेडात येत नाही किंवा एखादा गुलाल घेत नाही तोपर्यंत तुम्हाला पायऱ्याची अडचण येतच असते. कसं होतं, नियोजन नसेल तर अडचण येतात.
हो.
अजून काय सांगचाल बैलाबद्दल काय?
बैलाबद्दल म्हणजे आम्ही बैल बघितलेला तर पळून जास्त करून तो बिनजोडला पण होता.
हम्म.
बिनजोडला चांगल्या चांगल्या गाड्या मारलेल्या आहेत त्यांनी.
हम्म.
आम्ही आणल्यानंतर आम्ही सौदा व्हायच्या आधी मग तिथून आणलेला पळवायसाठी बघायसाठी साईडला आपल्याला बैलच कमी पडला.
हम्म. हम्म.
कमी पडला म्हणजे पूर्ण एकार करून तुम्हाला व्हिडिओ पाठवलेले, व्हिडिओ पाठवतो.
हम्म.
पूर्ण एकार करून हा चाललेला, एक फुटभरात गाडी मिळाली, ते पण त्याच्या चुकीन नाही, पूर्णपणे तो हातातच होता लास्ट पर्यंत साईडच्या बैलामुळेच.
हम्म.
म्हणजे तो
ह्याच म्हणजे खालचा पळ कसा आहे, खालची उडी
खालची उडी फक्त एक उडी कमी असल्यामुळे नवीन ड्रायव्हर फसतात. ज्या ड्रायव्हरांना माहिती आहे, जसं आता आमचा किरण ड्रायव्हर विंकर हा पहिल्यापासून बैल तिथं मारलेला आहे, असं बाहेर जाऊ शकतो, असं काय प्रॉब्लेम नाही.
म्हणजे पहिली उडी काढून घेतल्यानंतर ते तिथनं पुढं
हा तिथनं पुढं बघायचंच नाही त्याच्याकडे. निम्म्या एक पन्नास फूट गेला की तिथून पुढं मग त्याच्या त्याच्याकडे तुम्ही बघायचंच नाही, काय त्याच्या मनानं पळणार.
हं. म्हणजे मित्रांनो कसं होतं, पहिल्या उडीला जर सांभाळून घेतला तर नंतर तो अख्खी गाडी उडून लावतोय.
हो, पूर्ण गाडी ओढून लावतो. ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसेलच.
तुम्ही काय सांगता बैलाबद्दल?
काय ना, हे आमचे पाहुणे आहेत, मेवणे आहेत, त्यांच्याकडे दोन महिने झाला आलाय बैल.
हम्म. हम्म. हम्म.
पण अजून काय पायऱ्यामध्ये ते ह्याच्यात राहिलं नाही, म्हणजे असा झाला विषय. आम्ही बी केलेत पायरे भरपूर, पण सांगतो बघतो अशी पुढची माणसं म्हणतात वायदी मागतात, हे असला प्रकार चालू आहे आता सध्या.
हा. आतापर्यंत स- किती वायदे मागितले तरी?
अहो, वायदी आता दहा दहा हजार रुपये, पंधरा पंधरा हजार रुपये मागतात. त्यामुळे आता मस्त मित्र आहेत आमचे जवळ सगळेजण.
कोण म्हणजे? हम्म.
मी आता जवळजवळ पाच सात वर्ष झाले यात आहे, तरी पण ते वायदीशिवाय बोलत नाहीत.
हम्म.
पण हा
म्हणजे एकदा जर एकदा जर fouji म्हणजे आता तुम्ही भोरमध्ये बैल होता बरोबर पहिला, तिथं तुम्ही परत महिनाभर तिकडे घालवला, महिनाभर तुमच्याकडे होता, परत त्याच्यात तो गुलालात राहायला लागला तिथं.
हम्म बरोबर. हा. हो, पहिले परत त्यांनी आम्हाला व्हिडिओ टाकलेले, आम्ही बघत होतो, परत तो तो गुलालात होता. अजून पण तो म्हणतात की आता जसं उदाहरण मी काल तसं झालं लगेच फोन केला त्याला, तो तो म्हणला मायणीच्या अड्ड्यात मी येतो आणि बैल कसा राहत नाही ते तुम्हाला दाखवतो म्हटलं.
हम्म. म्हणजे ज्याच्यापाशी नियोजन आहे, अं, म्हणजे नियोजन खट्ट पाहिजे किंवा ड्रायव्हरला पण त्या माहिती माहितीचा ड्रायव्हर पाहिजे.
हो. हम्म.
बघा काय काय बैलांची आदत असते की पहिली एक उडी कमी, नंतर तिथनं पुढे जी म्हणजे स्पीड लागत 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 एक उडी एकदा
हा.
हो.
त्यानं पळायला सुरुवात केली की थांबत नाही ते पहिल्यांदा त्याला.
नाही, मग परत विषय नाही. पहिलेच फक्त त्याच्यात एक उडी सांभाळली की बाबा कमी असल्यामुळे तेवढी सांभाळल्यानंतर परत काही विषय येत नाही त्याचा.
हम्म.
आणि आतापर्यंत आम्ही वायदे आम्हाला एवढी जण मागतायत, पण आम्ही दोघं मिळून fouji, विक्रांत पण तो दुटीवर आहे आणि मी इथं घरी.
हम्म. हम्म.
आजपर्यंत आम्ही खोंडांना बैल दिला कितीतरी, पण कधीच कुणाकडनं वायदी घेतली नाही.
हम्म.
तुम्हाला कुणाला पण विचारू शकता तुम्ही, वायदी हा नाव घेतलीच नाही आम्ही. जास्तीत जास्त बाबा भाडं दे, कारण बैल आहे त्यामुळे आम्ही ते ते त्यांना माहिती आहे कुणाला पण. त्याच्या व्यतिरिक्त एक रुपया घेतला नाही आम्ही कुणाकडून.
म्हणजे येणं जाणं आपलं तुझ्या खोंडाला न्यायचं तर येणं.
हो, आवड आहे म्हणून आम्ही बैल ठेवलेला आहे की बाबा आम्हाला हा नाद आहे पहिल्यापासून, नादासाठी आहे.
हम्म. नाद कसा लागला तुम्हाला?
काय वडिलांना पहिल्यांदा नाद होता आमचा बैल पहिला एक सुरत्या म्हणून होता, तो जसा आता बकासूर पळतोय तसा पळत होता.
हम्म. हम्म.
त्यानं बरेच फायनली केलेले आहेत, बरेच म्हणजे आता काय त्या काळात त्यांना तुम्ही कुणाला विचारलं कालगावचा सुरत्या कसा होता, आम्ही घेतलेला.
हम्म.
त्याच्यानंतर अड्डे बंद झाल्यामुळं मग तो बैल घरीच आपल्या दावणीलाच मरला, पण तोपर्यंत घरीच होता. एवढी पावर होती त्याच्यामध्ये, बका सेम बकासूरच थोडक्यात, जाईल तिथे एक नंबर करणार का तर करणार असा बैल.
हम्म.
मग वडिलांना आवड, त्यामुळे मग आम्हाला पण हळूहळू आम्ही दुटीवरनं घरी यायचो तर बघायला जायचो, त्यामुळे आवड आम्हाला पण लागली, त्यामुळे आम्ही असा रिटायर झाल्यानंतर घेतला.
नाव काय तुमचं?
बबन दिनकर जाधव.
अं, तुमच्याकडं तुम्हाला नाद कसा लागला काय?
मला पहिल्यापासूनच नाद होता.
हम्म.
मी काय इथं नव्हतो, मी मुंबईला होतो हमालीत.
हम्म.
इथं बंधुराज होत.
हम्म.
बंधुराजाला बैल घेऊन द्यायचं, गाया घेऊन द्यायचं आणि त्यासनी म्हणायचं पळवा.
हम्म. हम्म.
मग असं पळणार असेल वासरू निघेल तेवढं ठेवायचं, बाकी टाकायची इकून.
हम्म. म्हणजे पाळलाला बैल तुम्ही ऐकला नाही?
हा.
कुठला बैल तुम्हाला तुमच्या ह्याच्यात परत क- ह्याच्यात जास्त पाळला?
जास्ती लाले एक म्हणून होता, तो घरच्या गायचा आणि सुरते घेतला होता काल गावामधून, तो पळाला.
हम्म. हम्म. का कसा पळत होता? आता आता तुम्ही शर्यती बघता काय आता आताच्या?
आता मी म- शर्यतीत नाही बघायचा,
व्हिडिओ बघितले व्हिडिओ.
व्हिडिओ व्हिडिओ बघतो.
आता आता कुठला बैल आहे असा तुमच्या बैलागत पळतो पळत तसा पळत होता ते?
पळतोय ते आता बकासूर तेवढा आहे तसा.
इतका जोरात पळत होता?
हा.
नाही आत्ताचा पहिला का- पहिला नाद आणि आताचा आताच नाद काय तुम्हाला फरक?
आताचा सगळा पैशावर काम आहे.
हम्म पहिलं
पहिला पैसा नाही काय नाही, हौसानं ड्रायव्हर येणार आणि पळून चांगल्या गाडीवर बसणार.
होय.
हो.
आता ड्रायव्हरनं जरी बसायचं म्हणलं तरी
आता पहिले पैसे द्या.
हम्म म्हणजे चांगला आणि ब- एखाद्या बैला ह्याच्या हा बैल जर त्या काळात असता तर कसं झालं असतं काय?
त्या त्या काळात असं चांगलं झालं असतं की हौसानं येऊन बसली.
बर, पण पहिलं वगैरे पहिलं
पहिलं पहिलं मिळणार की चांगला बैल असला का पायरा ते संग चांगलाच होणार.
हम्म आत- म्हणजे ज- पहिलं पायऱ्याला कोणी एवढं हे करत नव्हतं आज.
नाही.
शब्दाला किंमत होती पहिली.
हा. आणि भा- भागातला ड्रायव्हर येऊन शनी बसणारच गाडीवर तालुक्यातला.
हम्म तुमच्या काळात कुठला जास्त सगळ्यात बैल पळत होता बरं? आता बकासूर पळतोय तसा.
आमच्या काळात ब सुरत्या म्हणून इथं गावात पाचागण्याचा सावकर म्हणून होता येऊ, ते पळत होता.
हम्म हम्म
इथं पुन्हा चुलत्याचा राजा, त्याला खोपड म्हणायची.
हम्म हम्म. मित्रांनो, जर बैल पाळला तर माणूस काय म्हणतं, बैल पाळला की पैर होतात, परंतु कसं होतं नियोजन पण तेवढं खमक्या पाहिजे. जर नियोजन नसेल तर बैल पळून पण काय उपयोग नाही. काय म्हणायचं तुम्हाला?
हो, बरोबर आहे ना.
सुट्टी मेकर आहेत मित्रांनो, तर अं, सुट्टीला कसा आहे तो?
सुटले एकदम शांत आहे.
म्हणजे खाल वरपर्यंत कसे पळायचं म्हणजे तुम्ही बघताय एक दोन
तर एक ते दोन उड्या फक्त त्याला एकदम म्हणजे चळाय वगैरे काय टेन्शन नाही.
हम्म
फक्त दोन उड्या झाल्या ना काय अडचण नाही, काय सुद्धा अडचण नाही त्याची परत.
हम्म
अं, पहिलं आम्ही म्हणजे हा बैल घेतला तर आम्ही ह्या हेतून घेतला की आता प- बरेच दिवस झाले वर्धनगडचं नाव ह्या क्षेत्रातून कमी होत चाललेले आहे.
हम्म हम्म
तर आम्हाला असं वाटतंय की पहिली आमच्याकडे अशा तीन गाड्या होत्या की म्हणजे पहिलं गावातलंच होते तिन्हीला पण जिथं जाईल तिथं ह्या तिन्ही मध्ये टक्करच, आज बाहेरच्या गाड्यांची टक्कर कधीच आम्हाला बघायला भेटली ना.
हम्म
आमच्या गावातल्या तीन गाडीची अशी टक्कर व्हायची, पहिला दुसरा तिसरा नंबर हेच घ्यायचे.
हम्म
जसा सुरत्या आणि सावकर पळायचे आणि सागर आणि राजा म्हणून एक खोपडे म्हणून म्हणायचे. तर कडनं आला तर त्याचा डोळा बांधायची एक आणि तो कडनं पळायचा, तरी सुद्धा तो दोन एक दोन नंबर मध्ये राहणार. म्हणजे आमच्या गावातल्या गावात हमेशा टक्कर व्हायची. अशी गावची बैल पहिली पळत होती, पण आता नाही. म्हणून आम्ही असं आमचं आपलं विचार चाललाय की आता बरेच दिवस झालं गावाचं नाव नाही, तर ते थोडंफार असं उजेडात यावं म्हणून आम्ही आपला प्रयत्न करतोय की आता बैल तसे व्हावेत म्हणून.
अं, आता तुम्ही एवढा टॉपचा बैल आहे किंवा तुमच्याकडे एवढी चांगली वस्तू आहे, असं कधी वाटतं काय एवढा पण टॉपचा बैल आहे आपल्याकडं पण पायऱ्याच्या बाजूने अडचण येते ते, असं कधी वाईट वाटतं?
हो, वाईट तर भरपूर वाटतं. वाईट म्हणजे असं अड्ड्यात कधी काय झालं वाईट म्हणजे भरपूर वाटतं मला. बाकी कुठल्या गोष्टीचा मी पैशाचा असा विचार करत नाही कधी, पण आपल्याला नाद आहे मग ते तसं झाल्यावर लय बेकार वाटतं. असं वाटतं की काय मग फायदा आपला, आपल्याला पैरं भेटत नाही. कारण हा हो दिला तरी हो तरी द्यायला माणसं अशी करतात.
ज्या बैलाला बैलाला तुमचा बैल पहिला दिला त्या बैलाला जरी मागितलं तरी देत नाही ते. ह्या गोष्टीचा कुठं राग कुठे येतो मग?
हो मग राग मग असंच वाटतं ना, मग आपण पण कुठेतरी देताना आदत ह्याला देताना असं मनात येतं की यायला आपण देणं चुकीचं आहे का, आपल्यालाच कोण देत नाही तर आपण देणं चुकी. पण हा आम्ही कधी विचार करत नाही. मग तो जाऊ दे, आपल्यामुळं जर कुणाचं होत असलं तर आपल्याला तर नाही भेटत, पण त्याचं चांगलं होत असलं तर द्यावं.
हम्म. बरं, आता तुम्हाला जर बैल चांगला भेटला, म्हणजे ह्या बैलाला जर चांगला बैल भेटला तर तुम्हाला केवढं किती म्हणजे ह्याच्यावर विश्वास आहे की बाबा ग- गाडी एक नंबर किंवा दोन नंबर मध्ये राहू शकते?
अं, आम्हाला आता जास्त काय बोलणं पण ठीक नाही, बोलण्यापेक्षा करून दाखवणं मला योग्य वाटतं.
हम्म.
पण तरी पण बैलाला आपल्या बैल कमीत कमी पुरणारा, वाढणारा मी शब्द देत नाही, पुरणारा बैल भेटला तर गॅरंटीने गाडी राहणार का तर राहणार, हा शब्द आहे आपला.
हम्म.
आणि एवढा विश्वास बैलावर आहे, बैलाचं काही चुकी नाही. चुकी होते तर कधी ड्रायव्हर वाचून किंवा मग कमी बैल पळाला दुसरा त्याच्या वाचून मग बैल मार खातो आमचा.
हम्म.
अं, आपल्या बैलाचा आज इथं हे मुलाखत घेतली, सा nad aamacha सात महाराष्ट्राची असा हा चॅनेल पलट म्हसवड वरून इथं आला आणि आमच्या बैलाची मुलाखत घेतली, त्यासाठी मी ह्या चॅनेलचा मनापासून आभार व्यक्त करतो.